अकलूज नगर परिषदेची निवडणूक सुरू आहे, प्रचार सुरू आहे. अकलूजमध्ये आता या निवडणुकीपासून एक नवा पॅट पॅटर्न चालू झाला आहे, तो म्हणजे मायलेकरांचा. भाजपमध्ये माने मायलेकरं आणि माने पाटील मायलेकरं हे निवडणूक रिंगणात उतरले आहेत. राऊतनगरमध्ये फिरत असताना ज्योतिदेवी माने पाटील या प्रभाग एकच्या भाजपच्या उमेदवार आपल्यासोबत आहेत. आज त्यांच्याकडून जाणून घेऊया की त्यांच्या प्रभागामध्ये त्यांना काय अडचणी दिसल्या किंवा काय समस्या जाणवल्या किंवा नागरिकांच्या काय तक्रारी आहेत का. तर नमस्कार, आपण प्रभागामध्ये होम टू होम प्रचार केला, यामध्ये नागरिकांनी आपल्याकडे काय तक्रार केल्या?
नागरिकांच्या काय तक्रारी आहेत? आता तुम्ही तर राऊतनगरमध्येच आहे आणि काही लोक प्रस्थापित सांगतायत की राऊतनगरचा विकास झाला आहे म्हणून. राऊतनगर विकास झाला आहे का भकास झाला आहे ते तुम्ही स- पूर्ण राऊतनगर फिरून तुम्ही दाखवायची गरज आहे पत्रकारांनी. आणि राऊतनगरमध्ये फिरताना गटारी तुंबलेल्या आहेत, रस्त्याची कामं नाही आहेत आणि महिला कामावरती जातात, त्यांची मुलं घरी असतात आणि ते मला कितीतरी महिलांनी सांगितलं आमची मुलं गटारीत, छोटी छोटी मुलं जाऊन गटारीत घाण पाण्यात पडलेली आहेत, कचऱ्याचे डेपो पडलेले आहेत, कचऱ्याचं व्यवस्थापन नाही आहे. आणि आता तुम्हाला पण फिरत असताना दिसणारच आहे की राऊतनगरचा काय विकास झाला आहे, ते सांगतायत की विकास झाला आहे.
आपण एक महिला आहात, महिला उमेदवार म्हणून भाजपकडून निवडणूक लढवित आहात, तर भाजपच्या अनेक महिलांसाठी योजना आहेत, त्यापैकी लाडकी बहीण एक योजना आहे. या व्यतिरिक्त आपण निवडून आल्यानंतर महिलांसाठी काय काय करणार आहात?
लाडकी बहीण योजना तर देवेंद्र फडणवीसांनी आणलेलीच आहे आणि दुसरी विकास करायचा म्हणलं तर आम्ही आपले पालकमंत्री जयकुमार गोरे आहेत, राम सातपुते आहेत, यांच्या मा मार्गदर्शनाखाली अकलूजच्या महिलांसाठी आम्ही बचत गटाच्या माध्यमातून, स्वयंरोजगाराच्या माध्यमातून त्यांच्या हाताला काहीतरी काम लागेल असं आम्ही सांगणार आहे.
आपल्या अकलूजमधील मुलं मुली, तरुण मुलं मुली शालेय शिक्षणासाठी बाहेरगावी जातात, उच्च शिक्षणासाठी किंवा स्पर्धा परीक्षेसाठी, तर त्यासाठी काय करण्याचा मानस आहे का आपला?
आपण जे मुलं अक अकलूजमधून बाहेर पडायला लागलेत त्यासाठी अकलूजमध्ये डॉक्टर कॉलेज असतील, कुठले नवीन नवीन काही मुलांसाठी कार्यशाळा असतील, हे आपण करण्याच्या प्रयत्नात राहणार आहे.